समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी शिक्षण संस्थेच्या English primary and high school, Bhilwadi, तालुका पलूस येथे गणेश उत्सवाचे औचित्य साधून भक्तिमय वातावरणात व मोठ्या उत्साहात गणपतीची आरती करण्यात आली. आरतीसाठी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले. हा सण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणाचे महत्त्व ओळखून शाळेत दरवर्षी आरती घेतली जाते. यासाठी इयत्ता पहिली ते नववीचे विद्यार्थी उपस्थित होते. 10वीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.